मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि ठाकरे गटाचा विरोध डावलून फडणवीस सरकारने महाराष्ट्रामध्ये पहिली ते पाचवीपर्यंतच्या शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीने शिकवण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी 16 एप्रिलला जो GR शासनाने काढलेला होता त्याचं शुद्धीपत्रक किंवा नवीन GR शालेय विभागाने जारी केलेला आहे आणि यामध्ये स्पष्ट हिंदी भाषा ही सक्तीची अनिवार्य किंवा सर्वसाधारण भाषा म्हणून शिकण्याबद्दलचं स्पष्टता ही सरकारकडून देण्यात आलेली आहे. 16 एप्रिलला महाराष्ट्रामध्ये जो नवीन शैक्षणिक प्रणालीबद्दलचा GR जारी करण्यात आलेला होता त्यामध्ये हिंदी भाषा ही टप्प्याटप्प्याने महाराष्ट्रामध्ये सक्तीची किंवा अनिवार्य करण्यात येईल याबद्दलचा उल्लेख करण्यात आलेला होता. त्याच GRचं शुद्धीपत्रक आज सरकारने जारी केलं आहे आणि यामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलेले आहे, जर विद्यार्थ्याला हिंदी भाषा शिकायची नसेल तर काय करावं लागेल, एका वर्गामध्ये संबंधित विषयाला किती विद्यार्थी हवे असतील याबद्दलचे सगळे ऑप्शन्स, त्याचे पर्याय हे सरकारने या GRमध्ये स्पष्टपणे नमूद केलेले आहे. माझ्याकडे दोन GR आहे माझ्या हातामध्ये. पहिला 16 एप्रिलचा आहे जो सरकारने पूर्वी जारी केलेला होता. त्यावेळेला मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती ही आम्ही होऊ देणार नाही असं वक्तव्य मुंबई तकच्या जय हिंद उत्सव या कार्यक्रमामध्ये केलेलं होतं. इतकंच नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादी असेल यांनी सुद्धा हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध दर्शवलेला होता. आता जो 16 एप्रिलचा पूर्वीचा GR आहे यामध्ये सरकारने हिंदी भाषा ही अनिवार्य असेल असा शब्द वापरलेला होता, पण आता जो नवीन GR काढण्यात आलेला आहे 17 जून 2025चा, त्याच्यामध्ये सर्वसाधारणपणे हिंदी भाषा ही शिकवण्यात येईल असं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे सरकारने अनिवार्य शब्द गाळून तिथं सर्वसाधारणपणे हा नवीन शब्द ॲड केलेला आहे. आता हा जो नवा GR आलाय याच्या पॅराग्राफमध्ये कुठल्या सरकारने गोष्टी नमूद केल्या आहेत हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. सरकार म्हणतंय राज्य अभ्यासक्रम आराखडा शालेय शिक्षण 2024 नुसार मराठी व इंग्रजी माध्यमाच्या शाळांमध्ये यापुढे इयत्ता पहिली ते पाचवीसाठी हिंदी ही सर्वसाधारणपणे तृतीय भाषा असेल, परंतु या विद्यार्थ्यांनी हिंदी या भाषेऐवजी इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकवण्याची इच्छा दर्शवल्यास त्या विद्यार्थ्यांना तृतीय भाषा म्हणून शिकण्यास मान्यता देण्यात येईल. म्हणजे आता महाराष्ट्रामध्ये मराठी आणि इंग्रजी या दोन भाषा अनिवार्य आहेत, कंपल्सरी आहेत, पण आता यापुढे हिंदी भाषा ही सुद्धा सक्तीची असणार आहे. पण ज्या विद्यार्थ्यांना हिंदी भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकायची नाही आहे त्यांना इतर भारतीय भाषांपैकी एक भाषा ही शिकण्याची अनुमती असेल असं सरकारचं मत आहे. पण सरकार पुढे काय म्हणतंय, तथापि हिंदीऐवजी इतर भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकण्यास इच्छुकता दर्शवणाऱ्या विद्यार्थ्यांची त्यांच्या शाळेतील इयत्तानिहाय संख्या ही किमान 20 इतकी असणे आवश्यक राहील. हिंदीऐवजी इतर तृतीय भाषा शिकण्याकरिता उपरोक्तप्रमाणे विहित किमान 20 विद्यार्थ्यांनी इच्छुकता दर्शवल्यास त्या भाषेच्या अध्यापनाकरिता शिक्षक उपलब्ध करून देण्यात येईल, अन्यथा सदर भाषा ही ऑनलाईन पद्धतीने शिकवण्यात येईल. म्हणजे काय की जर एखाद्या विद्यार्थ्याला मराठी हिंदी ही कंपल्सरी ओके आहे, त्याला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याला हिंदी न शिकता इतर इंडियन लँग्वेज किंवा भारतीय भाषा शिकायची असेल, म्हणजे उदाहरणार्थ एखाद्या विद्यार्थ्याला तमिळ भाषा शिकायची असेल तर त्याच्याबरोबर त्याच्या वर्गातल्या 20 विद्यार्थ्यांना तमिळ भाषा शिकण्याची इच्छा असायला पाहिजे, तरच सरकार तिथे एक नवीन शिक्षक देणार आहे. जर 20 पेक्षा कमी विद्यार्थी तिथं तमिळ भाषा शिकण्यास इच्छुक असेल, मी हे उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला, तर त्यावेळेला शिक्षक देण्यात येणार नाही, ती ऑनलाईन पद्धतीने भाषा त्या संबंधित विद्यार्थ्याला शिकावी लागेल. म्हणजे एकूणच काय तर हिंदी भाषा आता इथून पुढे कंपल्सरी असणार आहे. जे शिक्षण आयुक्त आहेत शालेय शिक्षण विभागाचे, त्यांना याबद्दलची सर्व कारवाईची नियोजन किंवा अंमलबजावणीचं जी जबाबदारी आहे ती त्यांच्याकडे देण्यात आलेली आहे. पूर्वीच्या GRमध्ये टप्प्याटप्प्याने हिंदी भाषा ही अनिवार्य करण्यात येईल असं सरकारने सांगितलं होतं, पण आता ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये शाळा सुरू झालेल्या आहेत, अनेक ठिकाणी मुलं शाळेत जायला सुरुवात झालेली आहे, अशा वेळी <coughs> सरकारने स्पष्ट करायला पाहिजे की हिंदी ही अनिवार्य आहे की नाही आहे, अशी मागणी सातत्याने जोर धरत होती. दुसरीकडे विरोधक सुद्धा हिंदी भाषेच्या सक्तीला विरोध करत होते. अशा वेळेला सरकारने आता पूर्णतः स्पष्ट करून टाकलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषा ही सक्तीची कंपल्सरी अनिवार्य असणार आहे. त्यामुळं आता यावरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा नव्याने राजकारण पेटण्याची शक्यता आहे. सरकारचे काही नेते सांगत होते की नाही, आम्ही याबद्दल फेरविचार करू, जो निर्णय किंवा तो GR आम्ही जो 16 एप्रिलला जारी केलेला होता त्याबद्दल पुन्हा एकदा विचार करण्यात येईल, निर्णय घेण्यात येईल. परंतु सरकारच्या नेत्यांनी जरी तोंडी उत्तर दिलेली असली तरीसुद्धा 16 एप्रिलचा GR आणि आता 17 जूनचा GR हा स्पष्टपणे सांगतोय की महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषेची सक्ती म्हणजेच अनिवार्य म्हणजेच कंपल्सरी ही केली जाईल. यामुळे आता तुम्हाला या प्रकरणावरती काय वाटतं? महाराष्ट्र सरकार महाराष्ट्रामध्ये शाळांमध्ये छुप्या पद्धतीने किंवा मागच्या दाराने हिंदी भाषा आणण्याचा प्रयत्न करताय का? हिंदी भाषा लादण्याचा प्रयत्न करताय का? यामुळे मराठी भाषेच्या अध्यापनावर काही परिणाम होईल का? तुम्हाला काय वाटतं या मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.